उचल वरतीला बाबा, घे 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 बाबा, ये निघली निघली निघली, घे घे, पकड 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 पकड. असं काम आहे मरले. नमस्कार मित्रांनो, विलेज फिश हंटिंग या चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. भरपूर दिवस झाले मित्रांनो, पावसाचा मौसम असतो, त्यामुळे नदीचं पाणी साफ नाही होत, नदीचं पाणी लालच आहे, म्हणून खूप दिवसांनी आज चाललोय मी फीडर बाईटवर केलेला पॉपअप फीडरवर. बघूया जाऊन एक नवीन लोकेशनवर. खूप लांब आहे, बारा वाजता घरातून निघाल्यावर एक वाजून गेला, अजून पोचलो नाही लोकेशनला. तर चला लोकेशनवर गेल्यावर दाखवतो मी तुम्हाला तिथे पूर्ण बाईट. खूप खूप लांब आहे मित्रांनो, अजून जवळजवळ सव्वा घंटा लागेल जायला, एक घंटा तर झाला. भरपूर दिवस झाले फीडर बाईटवर गेलो नाही, म्हणून आज जाऊन बघूयात काय काय होतंय का नाही ते. रस्ता चांगले आहेत, त्याच्यामुळं काही वाटत नाही जायला. पुढं एक ब्रिज लागले, हा बघा लोकेशन एक नंबर आहे मित्रांनो इथे. हे बघा मासीरवर खेळण्यासाठी, पण आता काही टाइम नाही दौरा ना, मासीरचा बाईट पण नाही आणला आम्ही.
Your destination is on the right.
हे बघा तिकडं कोणतरी फिशिंग करतात. तर चला लोकेशनवर गेलो का मग दाखवतो व्हिडिओ तुम्हाला मी. फायनली लोकेशन फायनली लोकेशनवर पोहोचलो मित्रांनो. बघू शकता लोकेशन लय डेंजर आहे, मोठा घाट सरून आला विक्र. त्या कोण बोट लागले ना रे तिथं. रस्ता बघा कसा आहे आपला.
अरे कुठे बस बसायचं कुठे? इथं बसायचं, इकडं इकडं.
बाईट ऑलरेडी तयार केलेलाच आहे, त्याला मी इथं रेडी करतो आता.
तुम्ही थोडासाच बनवतो.
तिकडे घेऊ का?
आहे त्याच्यात.
अरे मका आणला होता, मकाच विसरलो बोल.
बोला मग काय लागतंय कुठं
हां,
कुठला पण जमल त्याचा नाही काही.
हा फ्लेवर आहे, जास्त नाही, थोडासाच ॲड करायचा
बाईट बनवायला थोडा टाईम द्यायला लागतं.
ना, थोडासा खोबरेल तेल ॲड करू.
युट्यूब चॅनल आहे त्यांचा.
मग बाटली कुठे ठेवली मी? हो, लिक्विड महत्वाचा आहे.
तो पाहिजे. वजाला फोन केला होता का? चालतो तो बदलापूरला आहे. त्याला सांगितलं प्लॅस्टिकची कॅन्डी
फिटर
जा बोलतो तिथे दिवसा.
नशीब लगेच निघले.
मला नाही जावत आता. फोन केला होता.
स्नॅपसी बिल लागतात राहायला.
नाही म्हणून हे कोणी बोलत नाही त्यांच्याशी.
कोण
हा
कोण बोलत ना?
घरातले जास्त
अरे
अक्षरशः बोलतात त्यांच्याशी, कोणाशी बोलत नाही.
हम्म, हम्म.
मला म्हणतात यायला लागले डबल माझ्यावर.
कुठं अक्षय तिथं
हा इकडं सानिकाच्या इथं
स्थानिकाच इकडं का?
भावांनो, हा लिक्विड आहे, लिक्विड लय महत्त्वाचा आहे हो.
दुसरं तिथं बोलत
नाही बोलत ना.
जेवढा आपल्या फिडरला बाईट बसेल एवढाच ॲड करायचा हा लिक्विड.
मग आता काय त्या आणला यारा सांग करून काही पण आपण काय बोलणार.
काय आला सोडला होता का? बराच खाली सुटला ना सर.
तो पाणी घे तिथला, तो पाणी
हं कंचा नाही, पाण्याची काही गरजच नाही. तर बघ झाला ओके. लिक्विडला चिकन आहे ना,
एक टाकचा असेल.
शिसा पण टाकले, आता वजन पण टाकले. मुंबईला गेलो तो स्नॅप सिव्हिल आणायला पाहिजे होतं बघ तेव्हा.
लोकल कुठं आणलं?
चला आता एक सेटअप रेडी झाला, ह्यो टाकतो आणि दुसरा पण सेटअप टाकून घेतो.
नरेश भाऊ स्टँड घे ना त्यातल्या, ह्यातल्या स्टँड घे, नाही तर ठोक.
ठोकू
तो ठोकतो नाही तर इथं क्रॉस ठोका का
सांगू
पाणी एवढं खोल आहे मित्रांनो, भरपूर डीप पाणी आहे. रिझल्ट यायला काही सांगू शकत नाही,
पण बस नाही
तो खोल थोडा.
कारण जास्त डीप पाण्यात कुठला लूर किंवा कुठला बाईट रिझल्ट देत नाही लवकर.
असा असा ह्यो तोंड आहे ना इकडे बसला.
राहू दे तसंच राहू दे, नको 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 तसंच राहून दे, सपोर्ट भेटेल त्याला.
लोकल कुठे टाकलं?
तीन सेटअप लावलं मित्रांनो. भाऊ तिकडं प्याल्टी स्पिनरवर केलं. हा बघा, बघूया प्याल्टी स्पिनरवर काही लागतं का. भरपूर वेळ झाला, काही समजत नाही. चला बघूया आता. भावांनो, भावासला एक प्याल्टी स्पिनरवर मरल लागले, बघूया तो आवाज देतो.
हा कसं कसं
मित्रांनो एक मरली लागले भरपूर वेलातल्या. उचल वरतीला बाबा, घे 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 वरती. प्याल्टी स्पिनरवर गेम झाली.
नेमकेच झाले स्पिनर वगैरे. अरे आपण आहे टाइमपास करतो.
असं लागा लागेल लगेच.
थांब जरा एक मिनिट आहे का नर्द फोटो काढ माझा पण धर.
प्याल्टी स्पिनर प्याल्टी स्पिनरवर गेम झाली. बाबा ये निघली निघली निघली, घे घे, पकड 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 पकड. असा काम आहे मरल्यांचा.
अरे असं भेटलं मग नाही. सोड सोड ते. अरे त्या बघ तुझा.
विषय काय झाले ना याचा
थांब तो तुझ्या गलगुतल बघ, गलगुतला बघ.
योकार
हे पण भारी काम झालं, पटकन अटकला.
वर येतो व्हिडिओ बघू, दाखव उचलून.
दे इकडे इकडे देतो.
टाकचल झाली ना, अशा लागू दे ना चार पाच, लय बरा वाटेल.
तर चला मित्रांनो, भरपूर वेळ झाला, बाईटवर पण काही समजला नाही. एक स्पिनरवर मरायला लागले तर थांबत नाही आता, निघताव आम्ही पण बोरबिस्तार बांधून.
प्याल्टी स्पिनर प्याल्टी झाली बघ.
झाली भारी. आई सगळे दात अडकले त्याचे.
तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
आल तो फीडरवर गेला लागला काही.
चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हम्म, ठेव पाण्यात.